जिल्ह्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती, कांदा व खाजगी बाजारासह माथाडी कायदा लागू करा. औद्योगिक क्षेत्रातील सर्व उद्योगातील माथाडी कामगारांना माथाडी कायद्याचे संरक्षण देण्यात यावे. ट्रान्सपोर्टमध्ये माथाडी कायद्याची त्वरित अंमलबजावणी करा. यासह विविध मागण्यांचे निवेदन मराठवाडा लेबर युनियन यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. वरील सर्व प्रश्न तत्काळ मार्गी लावावेत म्हणून आज दिनांक 4 सप्टेंबर बुधवार रोजी जिल्ह्यातील माथाडी कामगार जिल्हाधिकारी आणि कामगार उपायुक्त तथा माथाडी मंडळाचे कार्यालयावर मराठवाडा लेबर युनियनच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
हमाल कष्टकरी कामगार एकजुटीचा, हमाल कष्टकरी कामगार एकजुटीचा, हमसा हमसा हमसा. माथाडी कायद्याची अंमलबजावणी, माथाडी कायद्याची अंमलबजावणी. हमसा हमसा. मराठवाडा लेबर युनियन जिंदाबाद, मराठवाडा लेबर युनियन जिंदाबाद. हमसा हमसा हमसा. हमारी युनियन, हमारी युनियन. हमाल कष्टकरी कामगार एकजुटीत.
खरं तर कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पुन्हा पुन्हा रस्त्यावर यायची गरज पडू नये आणि माथाडी कायदा हा देशामध्ये फक्त Maharashtra त आहे आणि Maharashtra मधले सुद्धा हा कायदा फक्त हमाल आणि कष्टकरी लोकांच्यासाठीच आहे. या कायद्याचं वैशिष्ट्य त्याला कामाची हमी आहे आणि प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युइटी, इन्शुरन्स यासारख्या सामाजिक सुरक्षा आहेत त्या त्यांना मिळाल्या पाहिजेत. परंतु एका बाजूला व्यापारी, मालक आणि कारखानदाराचा दबाव म्हणून हे सरकार कायदाच बदलायला निघालं, परंतु गेले वर्षभरापासून आम्ही ते थांबवलेलं आहे. मात्र या ठिकाणी पुन्हा पुन्हा कलेक्टरकडे काय यावं लागतं तर या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारनं वेगळा GR काढून कलेक्टरला अध्यक्ष केलंय त्या कमिटीचं. मागच्या 23 जुलैला कलेक्टरनी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये दिलेले आदेश देखील आजपर्यंत पाळले गेलेले नाहीत आणि म्हणून का पाळले गेले नाहीत म्हणून आम्ही माथाडी मंडळावरती आता निदर्शनं केली आणि तुमचे आदेश देऊन देखील 2 महिने होत आले ते पाळले गेले नाहीत हे सांगण्यासाठी पुन्हा कलेक्टर ऑफिसवरती आले. हे फक्त Aurangabadच आहे असं नाही, कारण जे जे कायदे कमकुवत लोकांच्यासाठी आहेत, गरीब लोकांच्यासाठी आहेत, मागासवर्गीयांच्यासाठी आहेत, त्याच्याकडे सरकारचं पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि म्हणून आम्ही राज्य पातळीवर Maharashtra राज्य हमाल मापाडी महामंडळाच्या वतीनं, ज्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव, वय वर्ष 95, ते फेब्रुवारीमध्ये 4 दिवस कलेक्टर मंत्रालयाच्या वरती आम्ही उपोषण केलं. मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांनी पुन्हा लेखी आश्वासन दिलं. जर मुख्यमंत्र्याच्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी होत नसेल तर कलेक्टरच्या होईल का? पण आम्ही निर्धार केलेला आहे की कलेक्टरचं आज आम्ही त्यांना सांगू, सगळे प्रश्न जर महिना अखेरपर्यंत मार्गी लावले नाहीत तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जिल्ह्यामधले नव्हे राज्यामधली सगळी कामं बंद करून त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही धडकणार आहोत. हे सांगण्यासाठीच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आलेलो आहोत. आणि मागण्या काय आहेत आमच्या? कामगारांना संरक्षण द्या, त्यांची पगारवाढ करा, पगारवाढ केलेली मालक अंमलबजावणी करत नाही तर त्याच्यावर कारवाई करा, हे सगळे कायद्यामध्ये आहे. परंतु मालकावरती कारवाई का होत नाही, कारखानदारावरती कारवाई का होत नाही, हे काही आम्ही सांगण्याची गरज नाही. आणि पुढचे 2-3 महिने होईल का? निवडणुकीच्या तोंडावरती मालकांवरती आणि कारखानदारावरती अंमलबजावणी कारवाई होईल का? होणार नाही. आणि म्हणून आम्ही रस्त्यावरची लढाई अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतलाय, निर्धार केलेला आहे आणि म्हणून आजची निदर्शनं.